जलजीवन मिशनच्या टाकीचं छत कोसळलेलं आहे. घटनेमध्ये दोन विद्यार्थिनींचा मृत्यू झालाय, एक जण जखमी झालेला आहे. पालघरमधील ही अतिशय धक्कादायक घटना समोर येते. पालघर जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभाग आणि ठेकेदाराचा मनमानी कारभार दोन चिमुकल्या विद्यार्थिनींच्या जीवावरती बेतलेला आहे. डहाणूमधील सेन्सरी ग्रामपंचायत हद्दीमधील सुकड आंबा शिरसोनपाडा येथील जलजीवन मिशनच्या अपूर्ण पाण्याच्या टाकीवरून पडून दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे, तर एक मुलगी जखमी झाली आहे. स्लॅबचा काही भाग कोसळल्यानं स्लॅबवरती खेळणाऱ्या सातवीतील दोन विद्यार्थिनींचा जागीच मृत्यू झाला. हर्षला रशू वाघे आणि संजना प्रकाश राव या सातवीमध्ये शिकणाऱ्या दोन विद्यार्थिनींचा जागीच मृत्यू झालेला आहे. स्लॅबवर खेळत असताना ही दुर्घटना घडल्याची माहिती आहे. पालघरच्या हरेश बोरवेल या ठेकेदारानं टाकीचं काम पूर्ण न केल्यानं ही दुर्घटना घडल्याचा स्थानिकांनी आरोप केलाय. ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आता कुटुंबियांनी केलेली आहे. टाकीचं छत कोसळलं आणि दोन विद्यार्थिनींचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. एक विद्यार्थिनी जखमी झालेली आहे. पालघरमधील ही अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. स्लॅबवरती खेळत असताना हा स्लॅब कोसळलाय आणि जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामामुळे या दोन विद्यार्थिनींचा मृत्यू झालेला आहे आणि याला अर्थातच जबाबदार ठेकेदारावरती आता कारवाई काय होतीये हे पाहावं लागणार आहे. कुटुंबियांनी ठेकेदारावरती आरोप केलेला आहे. विनायक पवार आपले प्रतिनिधी पालघरहून जोडले गेलेले आहेत. विनायक, अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. काय नेमकी घटना घडलेली आहे, कधीची आहे आणि ह्या ठेकेदारावरती कारवाई कधी होणार आहे?
हो, नक्कीच. तेजस, पालघर जिल्हा परिषदेचा पाणी पुरवठा विभागाचा आणि ठेकेदाराचा मनमानी कारभार आहे तो गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे काम सुरू आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. काही का कामामध्ये जे अनियमितता आहे तीही पुढे आलेली आहे. यामध्येच काल या ठिकाणी सेन्सरी डहाणू तालुक्यातील सेन्सरी ग्रामपंचायत हद्दीतील सुकड आंबा आंबाडपाडा या ठिकाणी शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन मुली स्लॅबवरती खेळण्यासाठी गेले होते. त्यातील जे दोन्ही मुलं आहेत त्याही स्लॅब कोसळल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर त्यांना वाचवण्यासाठी एक मुलगी गेली होती, ती गंभीर जखमी झालेली आहे. तेजस,
अगदी विनायक, पण पालघरमधल्या कुठल्या भागामधली ही घटना आहे आणि साधारणतः ह्या ठेकेदाराची अशी कामं याआधी देखील समोर आलेली आहेत का, की ही पहिलीच घटना आहे याच्या अशा हलगर्जीपणामुळे दोन विद्यार्थिनींचा मृत्यू झालाय?
तो पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील सेन्सरी म्हणून एक ग्रामपंचायत आहे, त्या हद्दीतील ही घटना घडलेली आहे. तसेच हा जो ठेकेदार आहे या ठेकेदाराकडून जव्हार तालुक्यामध्येही असंच उत्खनन केलं होतं जल जीवन मिशनची पाईपलाईन टाकण्यासाठी. त्यामध्ये एक बाईक बाईक स्वाराचा पडून मृत्यू झाला होता. त्या संदर्भात त्या ठेकेदारावरती जो गुन्हा आहे तो जव्हार पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. तेजस.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.